आम्ही आहे, आम्ही आहे म्हणतो.
काही नाही, आज पालकमंत्र्यांची जनता दरबार आणि येणारा 31 मार्च, त्या जनता दरबारात शिवसेनेच्या वतीने पालकमंत्र्यांना हे निवेदन वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून देतो. ज्या सर्वगणनी गेल्या आल्यापासून अधीक्षक अभियंता किंवा वरच्यांची परवानगी न घेता 2059 खाली स्वतः जॉब नंबर देऊन अनेक तरुण मुलांना, अनेक तरुण उद्योजकांना किंवा कॉन्ट्रॅक्टरांना जी कामं दिली स्वतःच्या जॉब नंबरवरती, ती जॉब नंबरची कामं जवळजवळ 3-3.5 कोटीची असून जो सुरुवात त्यांनी आपली या अगदी बोलून बोलून कामं दिली आणि सुरुवात त्यांनी या कामातून केली आणि त्याचं पहिलंच नैराश्य या बिलं न मिळाल्यामुळे गेले 3 वर्ष त्यांना बिलं मिळालेली नाही. 3 वर्ष बिलं मिळाली नसल्यामुळे त्यांचं नैराश्य निर्माण झालेलं आहे. आता 31 मार्चला तरी त्यांना पैसे मिळतील की नाही ही आता शाश्वत निर्माण झालेली आहे. अधीक्षक अभियंतांनी जेव्हा आम्ही भेट घेतली त्या भेटीच्या वेळी सांगितलं हे पैसे मिळायला 4-5 वर्ष जातील. 2059चा निधी हा जिल्ह्याला थोडासा येतो आणि ते वेगवेगळे रिपेरिंगच्या कामाला येतो आणि त्या रिपेरिंगच्या कामामध्ये ते केलं जातं. सर्वगड एवढे हुशार आहेत की त्यांनी त्यांच्या असलेल्या त्यावेळचे अनिकेत पटवर्धन आणि असलेले मंत्री यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयाचे पण 23 कोटीचं टेंडर काढलं 2059 या निधीतून. आणि टेंडर काढल्यानंतर त्याची असलेली दक्षिणा ज्याला मिळायची त्यांनी मी घेतली. आज तो ठेकेदार काम चालू करत नाही, पण त्याला निधीच नाही आहे. 2059ला येणारा निधी हा फार अल्प आहे. त्या 2059 मधूनच ही रेल्वे स्टेशन पण त्यातूनच झालेली आहे, त्यामुळे त्याची बिलं प्रलंबित आहे. आज त्या असलेल्या रेल्वे स्टेशनमध्ये गवारेडे, कावेरी, त्यानंतर I love you, Kankavli, 100 कोटी झेंडा, 100 कोटी झेंड्यामध्ये पूर्वी रेल्वेचा खांब होता असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. पण आमच्या बघण्यात पूर्वी रेल्वेचा काम नव्हता. ते आम्ही योग्य पद्धतीने लोक आयुक्ताकडे आता मी या सर्व विषयाची चौकशी करायला दिली. लोक आयुक्तांनी सचिवांना, मुख्य अभियंत्यांना आणि अधीक्षक अभियंत्यांना यांच्याकडे पाठवलेला आहे. सर्वगडबाबत मी अवरूचा दावा दाखल पण केला.
आणि कणकवली कोर्टात मी फौजदारी दावा पण दाखल केला. म्हणजे सर्वगड जे म्हणत होते की मी म्हणजे सर्व काय, म्हणजे लोकआयुक्ताकडे माझा दाद मागितलेली आहे, जरी निवृत्त झाले तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांना यावंच लागेल, त्यांना या सर्व याचे निर्णय द्यावेच लागतील. आणि त्यावेळी या तरुणांना त्यांनी वाऱ्यावर सोडलं, अनेक ठेकेदारांना वाऱ्यावर सोडलं आणि मोठमोठ्या स्टेटमेंट, राजकीय स्टेटमेंट, राजकीय पुढाऱ्यासारख्या स्टेटमेंट केल्या. त्या सर्व स्टेटमेंटची उत्तरं आता त्यांना द्यावी लागतील. कारण आज 31 मार्च नंतर ते निवृत्त होतील, गावी जातील, इथे राहतील, इथे जमीन घेतली असेल इथे कुठे राहतील, सर्व काही करतील. पण त्यांची पूर्ण चौकशी जी आहे ती मी महालेखापालाला पण पत्र दिलेलं आहे की त्यांच्या जवळजवळ 7 ते 8 चौकशा शासन स्तरावरून आयुक्त जे असलेले अधीक्षक अभियंता, त्यानंतर मुख्य अभियंता यांच्या स्तरावर प्रलंबित आहे, तोपर्यंत यांची कोणती देयक कसली देणी देऊ नये अशा प्रकारचं मी महालेखापालाला पण पत्र दिलेलं आहे. त्यामुळे आता या असलेल्या जनता दरबारामध्ये या तरुण पिढीची जी बिलं अडकलेली आहेत आणि एका अधिकाऱ्यांनी या तरुण पिढीला अडकवलेलं आहे, ती तरुण पिढीची बिलं मिळण्याकरता जिल्ह्याचे पालकमंत्री पण त्यांच्या मतदारसंघातले पण बरेच तरुण आज या सर्वगडच्या फेऱ्यामध्ये अडकलेले आहेत. अनेक लोकांना बिलं मिळालेली आहेत. त्यांनी सर्वांना विचारावं ही बिलं, किंवा अधीक्षक अभियंत्यांना विचारावं, मुख्य अभियंत्यांना विचारावं ही बिलं कधी आणणार. आणि जी अवाक्य सभा मागच्या काळात कामे मंजूर केली सर्वच विभागामध्ये, त्याची जवळजवळ 225 कोटी रुपयाची बिलं आहेत, ते पालकमंत्री जिल्ह्यात आणणार आहेत आणि आम्हाला सत्कार करायची संधी देणार आहे.